मी आपल्या सगळ्यांचा आध्यात्मिक पर्यटक मित्र श्री हरिभक्तीपरायण मनोज महाराज पावशे. आता आहे श्री क्षेत्र जगन्नाथपुरी, बंगालचा उपसागर आणि या बंगालच्या उपसागरावरती असलेला हा गोल्डन बीच. या ठिकाणी पद्मावती यात्रा कंपनीचे पर्यटक आता त्याचा आनंद घेत आहेत. मंडळी, आज जगन्नाथ भगवंताचं दर्शन आम्ही सर्वांनी घेतलं. जगन्नाथ भगवंताची जी काही मूर्ती आपण नेहमी इथं आल्यानंतर पाहतो, सुभद्रा माता असेल, बळीराम दादा असतील आणि जगन्नाथ भगवान असतील, तर ही मूर्ती बनवण्याकरता ज्या वेळेला इथल्या स्थानिक राजा अर्थात धर्मयज्ञ नावाच्या राजाला भगवान परमात्मा स्वप्नात गेले आणि सांगितलं की माझी मूर्ती या ठिकाणी बनवा, अशा अशा पद्धतीची मूर्ती त्या ठिकाणी तुम्ही बनवा, वर्णन सांगितलं. आणि मग ज्या वेळेला भगवान परमात्म्याने स्वप्नामध्ये जे वर्णन सांगितलं त्या पद्धतीची मूर्ती बनवण्याचा आदेश धर्मयज्ञ राजानं बऱ्याच लोकांना त्या ठिकाणी दिला, बऱ्याच शिल्पकारांना दिला. परंतु त्या राजाला जशी स्वप्नामध्ये मूर्ती भगवान परमात्म्याची दिसली त्याप्रमाणे कुणीही शिल्पकार त्या पद्धतीचा मूर्ती बनवत नव्हता. एक दिवस वयोवृद्ध अशा पद्धतीचा एक शिल्पकार राजाकडे आला आणि राजाला आपल्या स्वतःच्या कामाबद्दल माहिती दिली. सांगितलं की तुम्हाला ज्या पद्धतीची मूर्ती पाहिजे, जी अपेक्षित आहे त्या पद्धतीची मूर्ती मी खऱ्या अर्थानं बनवेल, परंतु माझं एक आट आहे, माझा एक फक्त तुम्हाला निर्णय आहे, माझा एक नियम, माझी आट अशी आहे की मी ज्या वेळेला मूर्ती बनवण्याकरता आतमध्ये जाईल त्यावेळेला कुणीही मला तिथे डिस्टर्ब करता कामा नये. माझ्या कलेचं स्वातंत्र्य मला या ठिकाणी दिलं पाहिजे आणि ज्या क्षणाला तुम्ही माझ्या कामामध्ये डिस्टर्ब कराल, अर्थात मी ज्या ठिकाणी मूर्ती बनवणार आहे ते जो काही एरिया आहे तो पूर्ण सील केला पाहिजे, तो झाकलेला पाहिजे, दरवाजे सगळे लागलेले पाहिजेत. कुणी मला काम किती झालंय किती राहिले हे विचारलं नाही पाहिजे. मी माझ्या पद्धतीने माझ्या कलेप्रमाणे या ठिकाणी मी मूर्ती बनवेल. राजाने सगळे अटी नियम शर्ती मान्य केले आणि सांगितलं की कुणी तुम्हाला त्या ठिकाणी डिस्टर्ब करणार नाही, कुणी तुमची त्या ठिकाणी कामामध्ये बाधा आणणार नाही. आणि मग त्यावेळेला तो वयोवृद्ध माणूस आपलं सर्व शिल्पकलेचं साहित्य घेऊन त्या ठिकाणी भगवान परमात्म्याच्या मूर्ती बनवायला त्या ठिकाणी कामाला लागला. बरेच दिवस लोटल्यानंतर सुरुवाती सुरुवातीला रंध्याचा आवाज यायचा, ठोकलेला आवाज यायचा, हातोडीचे, छन्नीचे, रंध्याचे वेगवेगळ्या पद्धतीचे आवाज बाहेर ऐकायला यायचे, परंतु बराच काळ लोटल्यानंतर राजाला कसल्याही प्रकारचा आवाज त्या ठिकाणी येत नव्हता. म्हणून राजाला वाटलं की नक्की काय झालंय, आणि म्हणून जी काही आट, जो काही नियम, जी काही शर्त ठरली होती त्या शर्तीला राजानं फाटा दिला आणि ते काम कुठपर्यंत आलं हे पाहण्याच्या उत्सुकतेपोटी राजानं तो दरवाजा त्या ठिकाणी ठोठावला. दरवाजा जसा ठोठावला त्यावेळेला तो वयोवृद्ध माणूस, अर्थात तो वयोवृद्ध माणूस नव्हता, शिल्पकलेचे जनक विश्वकर्मा जे देवांच्या वास्तूची निर्मिती करतायत, ब्रह्मदेवांचा आणि विश्वकर्म्यांचा फार विस्तृत अशा पद्धतीचा संवाद आहे, कधी आपण त्याबद्दल निवांत बोलूयात. साक्षात विश्वकर्मा ते वयोवृद्ध माणसाचं रूप घेऊन भगवान परमात्म्याची मूर्ती घडवण्याकरता त्या ठिकाणी कामाला लागलेले होते. परंतु जे काही नियम ठरले होते, जे काही अटी ठरल्या होत्या, त्या अटी त्या राजानं न पाळल्यामुळे विश्वकर्मा भगवान त्या ठिकाणी अदृश्य झाले आणि भगवान जगन्नाथांची जी आत्ता मूर्ती आपल्याला पाहायला मिळते ती अर्धवट अशा पद्धतीची आपल्याला पाहायला मिळते, हात नाही, पाय नाही. या कथेतला एक भाव मला असा सांगायचा की एखाद्या कलाकाराला त्याची कला सादर करण्याचं पूर्ण स्वातंत्र्य त्या ठिकाणी सत्ताधीशांनी दिलं पाहिजे. बऱ्याच वेळेला पैशामुळे, सत्तेमुळे किंवा अधिकारामुळे काही माणसं कलाकारांचं कलेचं स्वातंत्र्य हिसकावून घेतात. ज्या वेळेला कलाकारांना त्यांच्या कलेचं पूर्ण स्वातंत्र्य मिळेल त्यावेळेला खऱ्या अर्थानं ते त्यांची कला सादर करून जगाला आनंद देण्याचा खराच प्रयत्न करत असतात. तर कुठल्याही कलाकाराची कला सादर होत असताना कुठल्याही पैशावाल्या माणसानं किंवा श्रीमंत माणसानं किंवा मोठ्या माणसानं, ताकदवान सत्ताधीश माणसानं त्या कलाकाराला तिथं डिस्टर्ब करता कामा नये. हा या कथेचा खऱ्या अर्थानं या ठिकाणी सारांश अशा पद्धतीचा आहे. धन्यवाद.